मांजराची का भांडणं चालल्यात खायासाठी? होय बेटी. स्वयंपाक. कुठे गेलती आई तू? बाळू मामाला गेलती होय. आय आली वाटतं सकाळी बाळू मामा ना. हा, आदमापूरला गेलती होय. बर, कस काय मामाचा परिसर आहे मग टकाटक मध्ये एकदम असा झाला. आता ट्रॅक्टर अजून खाली करायचा राहिलाय, एवढंच काम राहिले अजून थोडंसं. चला बघू आता मस्तपैकी. कशी जोड पळती मांजराची. काय काय रिक्षा पाणी सोडलं वाटतं. आईचं चाललंय धुणं धुवायचं. झाडाला पाणी घालायचं. चिक्कूच्या झाडाला पाणी घालायला, चिक्कूचं झाड पाणी घालायचं चिक्कूच्या झाडाला. चपाती टाक थोडीशी खाऊची. गौरीचं जेवायचं चाललंय आता, त्याला नेहून सोडवायची या. आणाय जायचं, नेहून सोडवावं लागतंय. ती खुश होती आता. हा, कशी हस होती.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना, सकाळच्या शुभेच्छा. जेवण चाललंय दोस्तांनो, सगळीजण या जेवायला, आहे का नाही? आता जेवण केल्यावर गौरीला घालवाय जायचे बारामतीला. काल लग्नाला आलती ना, त्यामुळं मग आज तिला सोडवाय जायचे. तर मग चाललंय जेवण केलं. आता वांग्याची भाजी मस्तपैकी केली. चपात्याला वांग्याची भाजी. आणि आता जेवायचं, जायचं तिला सोडून यायचं. बघू मग आता. हाय नमस्कार. चला आता सांडग्याची ऑर्डर भरायची दोस्तांनो. आणि किती आली ऑर्डर सरासरी?
ती कॅरी बॅग नाही हर्षदा.
8, 9.
तो तिथं होतं की बंडल.
9 किलोची ऑर्डर आली. तर आता मग सांडग्याला सुरुवात करायची. काट्यावर मस्त म्हणजे बघा अशी भरायला.
तिथं भरायला.
तर तुम्हाला दावतो मी सगळं बघा. काटा बिटा सगळं आहे मस्त पैकी. असं चालू करायला काटा करायचा बटन बटन. बरोबर.
ती भरू का?
8 किलोची ऑर्डर आली ना, 8 अन बहुतेक 9, 9.5 किलोची ऑर्डर आली.
हे वेगळं वेगळं आणलेलं.
तर मग आता ते भरून म्हणलं आज सोमवार बी आहे.
हिरव्या मिरचीचं दिसतं ते.
कोथिंबीर इथे
त्यांनी बनवल्यात का तो बनवल्यात?
हिरव्या
पुढचं रान हाणून ताशी झाली ना, वाळून द्यायला लागली. कळत तर नाही आपल्याला, दुसऱ्या सांगितलेलं ऐकत नाही. तो कशी बघत वाटा वाटा वगैरे नुसते. काय?
<laughs> खरं नाही.
Thank you. अगं पण मी काय म्हणतो, सांगितलेलं तर ऐकाय पाहिजे. बरं किती प्लेट घे घेतली हा बरं, यात बघ. हा, हे बघ. मग बघ, ते बघ.
मग कशाला तुम्ही ठेवा मसाले, हिरव्या मिरची सांडगे.
1 किलो.
मी कधी म्हणलो?
1 किलो भरायचे का?
हा. टेपनर होता ना गं?
5 मिनिटं.
एक.
काय खरं नाही बा.
पडलं.
ते पण करायला लागेल.
नक्की घसरले तशी. बरं.
मग असं का आणलेत वेगळं वेगळं?
अगं एक कोथिंबीरीचं आहे, बिना कोथिंबीरीचं मग एक आहे. म्हणजे रोजचं वेगवेगळं केलेलं, रोज वेगवेगळं ठेवलं, एकत्र नव्हतं ठेवलं.
हे मिक्स द्यायच्यात सगळं. कोथमीरचा कसा लागतोय, ह्यो कसा लागतोय, ह्यो कसा लागतोय, असं सगळं मिक्स द्यायच्यात.
मिक्स नाही, वेगवेगळं जसं मागते तसं.
हम्म?
बघ की.
आता येणे आले असेल की एसटी वर 10:30 वाजत आल्या.
हा.
चला की मग सोडवाय.
मग हे सगळं मिक्स केलं ना, मग ह्यातलं बाबा हे कोणतं, आता हे कोथमिरीचं येतं, ह्यातलं मग चेअर ह्यात मिक्स केलेलं हे खायला हे गावणार. मग ती म्हणणार ह्यो चांगला लागतोय का ह्यो चांगला लागतोय ते असं. मग ती परत ऑर्डर टाकणार आपल्याला. असं सगळं मिक्स करायच्यात ना.
हम्म.
बायडीच्या लक्षातच यायला. मिक्स का द्यायच्यात किंवा सगळ्या प्रकारचं कोणतं कसं लागतात आहे का नाही गौरी?
नाही नाही, नको मिक्स करू.
हे कशाचं याच्यात?
कसलं काय ना.
कोथमिरीचं आहेत ना.
हम्म.
बायडे,
हम्म.
ही बघ बरं,
काय बघ?
त्याचा वास बघ ना कसला भारी येतोय.
बघितले कालच थोडं.
हा,
कालच बघितलं मी.
हे कशाचं आहे ग?
कोथिंबीरीच असते ती, काळपट आहे ती. हिरवं हिरवं वाटतात ना ती.
कोथमिरीचं का?
हम्म.
हे दोन्ही कोथमिरीचं आहेत काय?
हम्म.
हा.
आता शब्द बदलले सगळं.
हा, काय म्हणते बाडे? त्या ताईंना सांगितलं होतं ना मग कोथमिरीचं, मग असू दे की, मग काय फरक पडतोय त्याला?
त्या ताईला तीन सांगितलं होतं, दोन कोथिंबीरीचं आणि एक मटकीच्या डाळीचं. आणि ही पिशव्या मग जाताना लागतात तुला.
नाही लागत. दे तरी पण जाताना करायचं.
बरं धर ना याला हात लाव.
कशाला हात लावून काय लावून?
हं? अरे वतायचे धर की.
मला ते गुरांचं बघू द्या.
याला हात लाव की.
गौर लाव हे करू धर.
काय रे? एक, दोन, तीन, चार. अर्धाच आहे ती. हम्म. दोन, तीन, चार. थांब, कागद आणतो एक.
कशाला मग?
ते किती झाले? 1, 2, 3, 4, 5, हे 6. हे एक जणाचं. ही आपल्या कोल्हापूरच्या ताईची ऑर्डर आहे 6.5 किलोची. एकच ताईने 6.5 किलोची ऑर्डर दिली.
हो, 6.5.
हा, आणि एका लोणंदच्या ताईला 1.5 किलोची एक आहे. ती 1.5 किलोची भरायची. काय नाही, आता ही तुम्हाला सांगतो, पापडाला अजून सुरुवात करायची. आता शिक सांडग्याचंच चाललंय फक्त. तर सांडग्याचं काय नाही, फिक्स 400 रुपये किलो इथं आणि कुरिअरचं 50, असं 450 रुपये किलो इथं. हे कागद तर फक्त लागत ठेवते ते. तर मग चला, अजून हे गौरीला सोडवायला जायचे, पॅकिंग करायची.
आलो खाकी साक्षी.
अंधार पडतोय. आय कुठे गेलती?
कुठे जाऊ?
हं?
कुठे जाऊ? लसूण कसं?
तिकडं खाली खाटाखाली, तिकडं तिकडं घरातल्या खोक्यात ठेवलंय.
लय फिरून आली बाबा पाय.
कुठं कुठं गेलती? कुठं कुठं गेलती?
नाही, खाली खाली.
कुठं कुठं गेलती?
गेलती तुळजापूरला, पंढरपूरला, बाळू मामाला.
काय बघत या? पंढरपूरला अजून?
बाळू मामाला.
कोण कोण होतं?
आता ते 10 बायडा आमसायांनी.
होय. साक्षीला काय गाव नाही काय लोक. चांगला अभ्यास चाललाय की साक्षीचा. काम सांगितल्यावर म्हणते मला अभ्यास करायचा आहे. हं? काय करते मोबाईलमध्ये? हा?
गेम खेळते या.
गेम खेळायचं तुझं वय वय. हा, जा की मम्मीला स्वयंपाक बिपाक करू लाग. झाला आत्ता शिक निवांत कामात. कांदा भिजवला, कांदा वाळला होता. उद्या आहे मंगळवार. अजून काय तुम्हाला सांगतो आता, तणनाशक मारायचे कांद्याला. काय कामाचे तर लई सदाळ काम आहे. आलं म्हणजे लय काम, नसल्यावर मग काय नाही. आज सोमवार, उद्या मंगळवार. उद्या रिक्षा घेऊन जावं लागतं बाजारात माणसं वाहायला. मग त्यात हजार एक रुपये आपल्याला बाजार पडतं.
चला आता बुधवारी तर नाशिक मारायचं का झाला. उठायला नाही लगेच वाळत राहणं भिजावलं की. मोबाईलच नव्हता घेण्याला, घरीच होता. आत्ता शिका आलो. अयो, हर्षदाचा चाललाय अभ्यास. गौरी गेली दुपारी, सकाळी गेली गौरी 10 वाजता, 11 वाजता. बारामती गाडी असते ना इथून डायरेक्ट. तिला घालवलं, गालो आलता तिचा बी फोन, पोचली म्हणून.